उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल, काहीतरी पोटभरीचं नवीन ट्राय करायचं असेल, तशी ही उपवासाची अगदी दिवसभर मौसूत राहणारी भाकरी आणि भरली मिरची एकदा नक्की ट्राय करा, जी तुम्ही उपवासाला डब्याला सुद्धा नेऊ शकता. आता बघून तुमच्या नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल तर पटकन ट्राय करा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. आपल्या cooking ticket marathi लवकरच आपण 1 मिलियनचा टप्पा पार करतोय. ज्यांनी ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे तर त्यांच्या सगळ्यांचं मनापासून आभार. जे कोणी राहिलं असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. तर रेसिपीची सुरुवात उपवासाला चालणाऱ्या या भरल्या मिरच्यांपासून करूया. तर त्यासाठी इथे आपण 4 मोठ्या आकाराच्या ज्या भावनगरी मिरच्या किंवा भरल्या मिरच्या बाजारामध्ये मिळतात त्या घेतलेल्या आहेत. आणि मिरची उपवासाला चालते आणि ही मोठी मिरची असल्यामुळे फार जास्त तिखट नसते. तुम्ही अगदी कोणत्याही क्वालिटीची भरली मिरची इथे वापरू शकता. नसेल तर अगदी साधी पोपटी रंगाची कमी तिखट मिरची असते ना, ती सुद्धा सेम पद्धतीने वापरून तुम्ही हे तयार करू शकता. नळाखाली स्वच्छ सुरुवातीला धुवून घेतलेला आहे. आता ही मधून आपण चिरून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये आपल्याला मसाला भरता येईल. आता तुम्ही जर अजिबात तिखट खात नसाल तर याच्या आतल्या बिया असतात ना, फक्त हाताने थोड्या लूज करून हातावर उलट्या करून घ्यायचं आहे, म्हणजे आतला बियांचा गर असतो तो सगळा बाहेर येतो. जर तुम्ही तिखट खात असाल तर बियांसकट तुम्ही इथे वापरू शकता. सगळ्या बिया काढून घेतल्या की एक चिमूटभर यामध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे, कारण बऱ्याचदा काय होतं मिरची खाताना थोडीशी तुरट किंवा पानसट लागते, म्हणून थोडंसं मीठ भरलं की चवीलाही अगदी छान लागते. आणि थोडंसं असं मिरचीला आपण चोळून घेणार आहोत. याच पद्धतीने उरलेल्या चारही मिरच्या आपण इथे तयार केलेल्या आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात. 4 मिरच्या असतील तर त्यासाठी एक मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी मेजरिंग कपने अर्धा कप किंवा एक 100 ग्राम प्रमाणात भाजलेल्या दाण्यांचा कूट किंवा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. 4 मिरच्यांसाठी अर्धा कपाला थोडं कमी असं हे हलकं आपण भरून दाण्यांचा कूट घेतला आहे. तुम्ही एक पाव किलो किंवा एक 5-6 मिरच्या घेत असाल तर अर्धा संपूर्ण कप तुम्हाला घ्यायचा आहे, असं याचं जनरली प्रमाण आहे. एक चमचाभर आपण इथे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. मिरची पावडर उपवासाला चालते, यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारचा गरम मसाला आपण इथे वापरलेला नाही. जर तुम्हाला चालतच नसेल तर याऐवजी हिरवी मिरची, थोडं जिऱ्याची पेस्ट यामध्ये तुम्ही वापरू शकता. आपण इथे काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे, छान एकजीव करून घेतलेली आहे. आता जर उपवासाला चालत असेल तर थोडंसं इथे तुम्हाला जिरं घालायचं आहे. जिऱ्याची पूड करून ठेवलेली असेल ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, नसेल चालत तर स्किप करू शकता. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बस इतकी जिन्नस आपण या मसाल्यामध्ये घातलेली आहे. पुन्हा तुम्हाला एकदा सांगते, जे काही तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, हिरवी मिरची ऐवजी वापरू शकता. आता एका मिरचीला साधारणतः 2-2 चमचे असं आवश्यकतेनुसार आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. तुम्ही अगदी साध्या ज्या भाजीला पोपटी रंगाच्या कमी तिखट मिरच्या वापरतो ना, ती एक मोठी आकाराची असेल त्याला सुद्धा मधून चीर द्यायची आहे. बियांचा भाग हवा असेल तर काढून टाकायचा आहे. अर्धा अर्धा चमचा किंवा आवश्यकतेनुसार भरून घ्यायचं आहे आणि सेम पद्धतीने त्या मिरच्यांचं सुद्धा असंच करायचं आहे.
जर तुमच्याकडे भावनगरी मिरच्या असतील, ज्या मिरच्या असतील, बनवण्याची पद्धत सेमच आहे. चारही मिरच्यांमध्ये सगळा मसाला आपण भरून घेतलेला आहे. आता गॅसवर आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे. शक्यतो भिडं किंवा लोखंडी कढई असेल त्यावरच करा. यावर अगदी खरपूस आणि मस्त छान चवीची तुमची मिरची भाजून तयार होते. अर्धी पळी किंवा एक 2 ते 3 चमचे आपण तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये असं हे पसरून आपण मिरच्या घालणार आहोत. आता या तेलावरच साधारणतः एक 2 मिनटं मोठ्या आचेवर मिरच्या आपण छान परतून घेणार आहोत. हलका हलका रंग बदलला पाहिजे, यातून छान सुगंध यायला हवा. आता जसजसं तुम्ही हे परतत जाल तसतसा मस्त मिरच्यांमधून सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. आणखीन एक सांगायचं राहिलं, मसाल्यामध्ये तुम्ही थोडंसं किसलेलं खोबरं, डेसिकेटेड खोबरंसुद्धा यामध्ये तुम्ही वापरू शकता, आणखीन छान चवीला लागेल. जर नसेल तर सेम असं सिंपल आपण करू शकतो. असं 2 मिनटं परतून घेतलं की झाकण लावलेलं आहे. आता मध्यम आचेवर एक 5-6 मिनटं आपण छान मिरच्या भाजून घेणार आहोत. तरीसुद्धा अधूनमधून थोडंसं झाकण काढून मिरच्या वर खाली करून घ्यायचं आहे, म्हणजे दुसरीकडूनसुद्धा एकसारख्या मिरच्या सगळीकडून भाजल्या जातील. आता तुमच्या अगदी पातळ साध्या मिरच्या असतील तर त्याला भाजायला थोडा कमी वेळ लागेल, जाड मिरच्या असतील तर त्याला थोडासा जास्त वेळ लागेल. जशी मिरची त्यानुसार तुम्हाला वेळ लागू शकतो. आता या मिरच्या थोड्या मोठ्या असल्यामुळे एक 7 ते 8 मिनटं मला मध्यम आचेवर लागलेली आहे. आता बऱ्याच जणांना ही मिरची थोडीशी मऊसूद शिजलेली आवडते, खूप जणांना क्रिस्पी रंग बदललेली आवडते. तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही ही भाजून घेऊ शकता. आपली ही अर्धी थोडीशी मऊसूद थोडीशी क्रिस्पी झाल्यासारखी दिसत असेल, म्हणजे साधारणतः एक 8 मिनिटांमध्ये मध्यम आचेवर अशी छान आपली खरपूस मिरची छान मसाला भरून तयार आहे. दिसायलाही सुंदर दिसते, मस्त खायला सुद्धा छान लागते. अशी ही मिरची उपवासाला नक्की करून बघा. आता मिरच्यासुद्धा तयार आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. पटकन उपवासाची अगदी खरपूस दिवसभर मौसूद राहणारी भाकरी कशी बनवायची ते बघणार आहोत. आता ही उपवासाची भाकरी बनवण्यासाठी मेजरिंग कपने अर्धा कप आपण इथे वरईचं पीठ किंवा ज्याला आपण भगरीचं पीठ म्हणतो ते घेतलेलं आहे. आता याच कपने पाव कप आपण इथे राजगिराचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर फक्त भगरीची भाकरी सुद्धा तुम्ही करू शकता, पण कसं असतं वरई किंवा भगर थोडीशी कडक असते, पटकन वातूळ होते, म्हणून थोडंसं यामध्ये राजगिरा किंवा तुम्ही शिंगाड्याचं पीठ यामध्ये वापरू शकता. त्यामुळे एक तर भाकरी तुमची पौष्टिकसुद्धा होते आणि दिवसभर म्हणाल तर मौसूदसुद्धा राहते. आता यामध्ये अगदी पाव चमचा किंवा चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर उपवास असेल, उपवासाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर 1 किलो वरईसाठी पाव किलो राजगिराचं पीठ मिक्स करून ते दळून आणायचं आहे. आता लागेल तसं थोडं थोडं कोमट पाणी घालायचं आहे आणि पिठाचा गोळा जसा भाकरीचा आपण मळतो तसा मळून घ्यायचा आहे. वरई असेल किंवा राजगिरा असेल त्याला चिकटपणा थोडा कमी असतो, म्हणून ही उपवासाची भाकरीसाठी नेहमी गरम किंवा थोडंसं कोमट पाणी घेऊन हा पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. जसं नॉर्मली आपण तांदळाची भाकरी करतो, ज्वारीची भाकरी करतो, अगदी तसं छान जोर लावत लावत पीठ मळून असा हा सेमी पातळ आपण गोळा मळून घेतलेला आहे. म्हणजेच काय, खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही असा हा गोळा आपण करून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर एक मोठी भाकरी करू शकता, जर नसेल जमत तसं हे याच्या छोट्या छोट्या भाकरीसुद्धा तुम्ही करू शकता. अगदी छोटे छोटे फुलकेसुद्धा मस्त होतात. या पिठाची मोठी एक भाकरी तयार होते, लहान कराल तर दोन मध्यम आकाराच्या होतात. अगदी छोटे छोटे फुलके करत असाल तर एक 4 आकाराचे तुमचे हे फुलके तयार होतील. एक गोळा घेतलेला आहे, आवश्यकतेनुसार थोडंसं राजगिराचं पीठ यावर भुरभुरलेलं आहे. थोडंसं हातावर याची पारी करून घेणार आहोत आणि छान पातळसर भाकरी आपण याची थापून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर हे लाटून घेऊ शकता. पीठ गरम पाण्यामध्ये मळल्यामुळे अजिबात याला चिरा वगैरे पडणार नाही. तशी ही छान पातळसर एकसारखी आपण चपाती पोळीप्रमाणे भाकरी आपण छान थापून घेतलेली आहे. लाटून जरी घेतली तरी अगदी सहज तुम्हाला ही लाटता येईल. आणि जी पिठाची बाजू आहे ना ती वरच्या बाजूला घालायची. इथे तवा छान गरम झालेला आहे आणि पिठाची बाजू वरच्या बाजूला या पद्धतीने आपण ही भाकरी यावर घातलेली आहे. आता थोडंसं वर पाणी आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे आणि वरची बाजू सुकेपर्यंत 1 मिनिटभर मोठ्या आचेवर ही भाकरी आपण भाजून घेतली. वरची बाजू थोडीशी सुकली की बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त भाजून घेणार आहोत. संपूर्ण वरई किंवा भगरीची तुम्ही भाकरी केली की थोडीशी ती वातूळ होते, पण रंगाला अगदी पांढरी शुभ्र होते. पण यामध्ये थोडंसं राजगिराचं पीठ घातल्यामुळे हलकीशी ज्वारीच्या पिठाप्रमाणे किंवा थोडीशी काळपट रंगावर ही भाकरी तयार होते. तशी ही दोन्ही बाजूने अगदी खरपूस भाकरी आपण भाजून घेतलेली आहे आणि अशी ही खरपूस तुमची उपवासाची भाकरी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि सेम पद्धतीने आणखीन एक भाकरी आपण थापून घेतली आणि ही सुद्धा तव्यावर घातलेली आहे. आता याच पिठामध्ये थोडंसं काश्मीरी मिरची पूड, थोडीशी जिऱ्याची पूड किंवा जिरं किंवा थोडीशी कोथिंबीर उपवासाला चालत असेल तर, किंवा दाण्यांचा कूट थोडा घातला की मसाला भाकरीसुद्धा तुम्ही डब्यासाठी किंवा घरामध्ये खाण्यासाठी तयार करू शकता. म्हणजे उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, मग असा हा काहीतरी पोटभरीचा आणि युनिक पौष्टिक पदार्थ नक्की करून बघा. दुसरी भाकरी बघू शकता, अशी छान मस्त फुग्यासारखी फुगलेली आहे. थोडीशी जाड केली, जाड थोडी केली की अशी मस्त फुगायला मदत होते. आता तुम्हाला जर हवं असेल तर याला दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेतलं तर आवडीनुसार यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप लावून याला छान तुम्ही भाजून घेऊ शकता. तेल किंवा तूप लावल्यामुळे याला थोडासा मऊसूतपणा येतो. डब्याला जरी म्हणाल तर अगदी छान एक 5-6 तास मऊ राहते. या पद्धतीने करू शकता किंवा तेल किंवा तूप न लावता सुद्धा केली तरी अगदी छान मऊ राहते, कारण यामध्ये आपण थोडंसं राजगिराचं पीठ वापरलेलं आहे. अशी तुमची अगदी खरपूस दिवसभर मऊसूत राहणारी उपवासाची भाकरीसुद्धा खाण्यासाठी तयार झालेली आहे. अर्धा कप वरईचं पीठ आणि पाव कप राजगिराचे पीठ म्हणजे साधारणतः एक पाऊण कपपासून एक दोन छोट्या मध्यम आकाराच्या इथे भाकरी तयार झालेली आहे. जास्त करायची असेल तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार वाढवू शकता. अशी ही मस्त उपवासाची मसाला मिरची आणि भाकरी, थोडंसं दही घेतलेलं आहे. असं छान बेत आपला उपवासाचा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आपल्या cooking ticket marathi मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, फक्त हाय मेसेज करायचा म्हणजे मसाल्यांचे फोटो आणि लिस्ट तुम्हाला तिथे बघायला मिळेल. शिवाय आपले मसाले फ्लिपकार्टला मिळतात, आपली वेबसाईटसुद्धा आहे, तिथूनसुद्धा ऑर्डर करू शकता.
चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.